तर मित्रांनो, एक होती इवाच्या मागील भागासाठी चॅनलला भेट द्या. आता आपण पुढील स्टोरीला सुरुवात करू. यावर इतर मुलं फिसकन हसली होती आणि जावेद खूप दुखावला गेला होता. त्यानंतरही खूप वेळा कॉलेजच्या कुठल्याही कार्यक्रमात त्यानं त्याचं मत सांगितलं तर विद्यार्थी त्याची चेष्टा करायचे. आता बांगलादेशी स्टुडंट आम्हाला शिकवणार. त्यांची मतं आम्ही ऐकून घ्यायची. हळूहळू तो रेसिझमचा बळी ठरला होता. आता तो फेसबुकवर सिरियल स्टेटस टाकायचा. लाईफ is not easy किंवा तुमची ओळख तर गुणावरून नाही तर जातीवरून ठरते. I am tired या आणि अशा तऱ्हेच्या स्टेटसवरून अगदी स्पष्ट कळत होतं की त्याच्या हृदयात दुःखाचा लाव्हा असून तो बंडखोरी करायला बघतो आहे. त्याचे हे स्टेटस वाचूनच काही लोकांनी त्याच्याशी संपर्क केला होता. हळूहळू तो अतिरेक्यांच्या जाळ्यात अडकला. दहशतीच्या त्या जगात तो खोल खोल जात होता. आता परतीचा मार्ग बंद झाला होता. इवाला हे सगळं जाणवत होतं. कळत होतं. तिला हल्ली भीती वाटायला लागली होती. तिनं एक दिवस जावेदला म्हटलं, जावेद, मला फक्त तू हवा आहेस. तुझ्या सोबतीनं आयुष्य काढायचं आहे. तू इथं कम्फर्टेबल नसशील तर आपण तुझ्या देशात, तुझ्या गावी जाऊन राहू. मी करेन तुझ्या कुटुंबाशी ॲडजस्ट. पण तू मला सोडून जाऊ नकोस. नाही इवा, माझे कुटुंबीय तुला स्वीकारणार नाहीत. तू दुःखी होशील. मी तुला दुःखी बघू शकत नाही. मला आता इथंच आवडतंय. पण जावेद, इथं तू भरकटला आहेस. तू चुकीचा मार्ग धरला आहेस. त्यामुळे मी दुःखीच आहे. हा मार्ग चुकीचा नाहीये. हे लोक माझ्या जातीचा उल्लेख करून माझा अपमान करत नाहीत. त्यांच्यासाठी काही केलं तर तो माझा बहुमान ठरेल. नाही रे जावेद, या वाटेनं गेल्यास तुला काहीही मिळणार नाही. आपण संपून जाऊ. अरे अजून आपलं आयुष्य सुरू होतंय. अजून आपल्याला संसार करायचाय, घर मांडायचं आहे. अजून कितीतरी मॅचेस एकत्र बघायच्या आहेत. आयुष्य जगलोच कुठे अजून. खूप काही करायचंय. पण जावेदचा ब्रेनवॉश झाल्यामुळे इवाचं कोणतंच बोलणं त्याला त्याच्या मार्गावरून माघारी घेऊन येऊ शकत नव्हतं. आता त्याला एकच गोष्ट कळत होती. दहशतवाद अन सगळं संपवणं या गोष्टींनी कधीच कुणाचं भलं केलं नाही. पण तो आता अशाच जगात जात होता जिथं फक्त आक्रोश होता, अश्रू होते, प्रेत अन रक्तपात होता. सायंकाळी तो इवाला भेटायला आला तेव्हा घाबरलेली इवा त्याच्या मिठीत शिरून रडायला लागली. तिच्या मनात वाईट शंकांनी थैमान घातलं होतं. इवा, मला गुडलक म्हण.
आज पहिल्याच मोठ्या मोहिमेवर निघालोय. कुठं? कुठली मोहीम? उद्या बॅस्टिल डेच्या परेडमध्ये एक ट्रक घेऊन जायचंय. का? ट्रकचं काय करणार? काही नाही, त्या गर्दीत ट्रक घुसवायचा. इवा पुन्हा रडू लागली. जावेद, वेडा झालाय का तू? अरे कोणाचा जीव गेला म्हणजे? नाही, तू असं काही करायचं नाही. जावेद असं अघोरी काही करेल यावर इवाचा विश्वास नव्हता. एक-दोनदा त्यानं मरण्याची धमकी दिली होती. कधी म्हणायचा तो आत्मघातकी होणार आहे, अंगावर बॉम्ब बांधून घेणार आहे. कधी म्हणायचा गननं स्वतःलाच गोळी मारणार आहे. पण इवानं समजूत घातली म्हणजे पुन्हा तो नॉर्मल व्हायचा. सॉरी इवा, जगलो वाचलो तर पुन्हा भेटू. नाही जावेद, जायचं नाही. ही नाटकं बंद कर. जावेदनं तिला मिठीत घेऊन तिचं चुंबन घेतलं. त्या एका क्षणात दोघांनाही त्यांनी एकत्र घालवलेले सुखद क्षण आठवले. पटकन इवाला दूर ढकलत जावेद लांब लांब टांगा टाकत बाहेर निघून गेला. जावेद थांब, जाऊ नकोस. इवा हाका मारत होती. जावेद निघून गेला होता. इवा रडत होती. पण रडून काहीच होणार नव्हतं. जावेदला अडवायला हवं, तिनं विचार केला. तिचं प्रेम त्याला रोखेल. त्यानं कुणाचा जीव घ्यायला नको. मी त्याला अशी विनाशाच्या वाटेवर जाऊ देऊ शकत नाही. माझ्या प्रेमाच्या बळावर मी त्याला माघारी वळवेन. मी स्वतःच ट्रकसमोर उभी राहीन. तो सांगत होता. की त्याला गर्दीत ट्रक घुसवायचा होता. दुसऱ्या दिवशी चौदा जुलैला Bastille Day French national day साजरा व्हायचा होता. या दिवशी इथे युरोपातील सर्वात मोठी मिलिटरी परेड होते. रस्त्यावर अतोनात गर्दी असते. म्हातारी कोतारी माणसं, तरुण मुलं मुली सगळेच आताशबाजी बघायला उत्सुक असतात. इवाला एकदा वाटलं होतं पोलिसांना सांगावं, त्यांची मदत घ्यावी. पण काय नेम, ते तिलाच तुरुंगात डांबतील. जावेद कदाचित बोलतोय पण असं काही करणारही नाही. तरीही इवा जावेदनं सांगितलेल्या ठिकाणी जाऊन उभी राहिली. जावेदचा फोन बंद होता. इवा त्याला गर्दीत शोधत होती. तेवढ्यात गर्दीकडे येणाऱ्या एका ट्रकला एका बाईकवाल्या पोलिसानं अडवण्याचा प्रयत्न केला. ट्रक थांबला नाही. इवाला दिसलं ट्रक जावेद चालवत होता. ती स्वतःच ट्रकसमोर जाऊन उभी राहिली. क्षणभर जावेदचे हात थरथरले. ट्रकसमोर इवा हात पसरून उभी होती. इवा रडत होती, थरथरत होती. पण जावेद आता थांबणार नव्हता.
त्यानं ट्रकचा स्पीड कमी केला नाही की ट्रक थांबवला नाही. ट्रक इवाला अन तिच्याबरोबर इतर अनेकांना चिरडत पुढे निघाला. क्षणात पोलिसांनी गोळ्यांचा पाऊस पाडला. जावेद तिथंच गतप्राण झाला. सगळीकडे आक्रोश, रडारड, रक्ताच्या चिळकांड्या, रक्तमांसाचा चिखल, रक्तात पडलेली प्रेतं, पोरांना घेऊन धावणारे आई-बाप, घाबरून रडणारी माणसं, विदारक दृश्य होतं. इवा अन जावेद दोघंही मरण पावले होते. प्रेमाचा पराजय झाला होता. दहशतवादाच्या रक्तरंजित खेळात प्रेतांचा खच, कहकहणारा आवाज, घाबरून गेलेल्या लोकांचे चीत्कार, तडफडणारी माणसं, भीती, भय, दुःख, अश्रू हेच उरले होते. प्रेमावरचा विश्वास उडालेली इवा मरण पावली होती. आणि अतिरेक्यांच्या संगतीत काय घडतं हे जावेदचं प्रेत सांगत होतं. तर मित्रांनो, story आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.